नमस्कार, Ujja's Healthy kitchen या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांची खूप मनापासून आभारी आहे. तर आपण सर्वांनी मिळून Ujja's Healthy Kitchenचे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट केलेले आहेत. एक हजार सबस्क्रायबरचा जो टप्पा आहे तो आपण कंप्लीट केलेला आहे. त्यासाठी मी सर्वांचे तुमचे खूप मनापासून आभार मानते. तुम्ही दिलेलं भरभरून प्रेम आणि तुमची मोलाची साथ ही शेवटपर्यंत अशीच राहू द्यात. आणि आपल्या चॅनलला जेही काही नवीन आपल्या परिवारात सदस्य जॉईन झालेले आहेत त्यांचंसुद्धा खूप अगदी आपल्या सर्व परिवाराकडून छान असं स्वागत मी करते. तर आज आपण बनवणार आहोत हिवाळ्यासाठी छान अशी कडीपत्त्याची चटणी. बहुगुणी अशी कडीपत्त्याची चटणी केसांच्या आरोग्यासाठी, त्वचेसाठी खूप उपयुक्त अशी असते. आणि त्याच्यासाठी आपल्याला सर्वप्रथम घ्यायचा आहे तो कडीपत्ता. कडीपत्त्याची पानं आपल्याला व्यवस्थित अशी हिरवीगार अशी बघून घ्यायची आहेत. जर तुमच्याकडे कडीपत्त्याचं झाड असेल तर अगदीच उत्तम, पण मार्केटमधून कडीपत्ता जर आणत असाल तर ते व्यवस्थित आपल्याला छान असा कोवळा घ्यायचा नाही आणि खूप असा निब्बरसुद्धा घ्यायचा नाही आहे. व्यवस्थित हिरवागार असा कडीपत्ता घ्यायचा आहे आपल्याला. आणि सुरुवातीला आपण हा संपूर्ण कडीपत्ता जो आहे तो पानं काढून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि व्यवस्थित असे हे जो कडीपत्त्याचे पानं आहेत ते छान असे धुवून घेणार आहोत आपण. तर कडीपत्ता घेताना कधीही तुम्ही लक्षात ठेवा, आता हे थंडीचे दिवस चालू आहेत ना, तर त्याच्यामुळं काय होतं की झाडावर मावा असतो, पांढरं पांढरट असा मावा पडलेला असतो. तर त्याच्यामुळं आपण कडीपत्त्याची पानं अशी पांढरे जे पानं झालेले असतील तर ते काढून टाकायचे आहेत. हिरवेगार असे छान पानं आपल्याला घ्यायचे आहेत चटणीसाठी. तर इथं पाहू शकता छान असे आपण कडीपत्त्याचे पानं सर्व व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. आणि हे पानं जे आहेत याचं संपूर्ण पाणी आता आपण कॉटनच्या कपड्यावर हे निथळून घ्यायचं आहे. तुम्ही पुसूनसुद्धा घेऊ शकता व्यवस्थित असं. तर या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असा कडीपत्ता कॉटनच्या कपड्यावर व्यवस्थित असा पसरवून घ्यायचा आहेत कडीपत्त्याची पानं. तर चटणीसाठी लागणारं इतर जे साहित्य आहे त्याची आपण तयारी करून घ्यायची आहे. तर आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे व्यवस्थित खमंग असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि अगदी छान व्यवस्थित असे भाजून झाले की मग आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत शेंगदाणेसुद्धा. तर शेंगदाणे भाजून झालेले आहेत. इथं तीळ घेतलेले आहे, अर्धी वाटी तीळ घ्यायचे आहे आपल्याला. अर्धी वाटी म्हणजे हे पाच ते सहा चमचे असेल संपूर्ण. तर ही तीळसुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. जे शेंगदाण्याचं थोडंसं तेल शिल्लक होतं भाजतानाचं, तर त्याच्यावरच मी इथं जी तीळ आहे ती भाजून घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य भाजताना आहे ना, गॅसची जी आच आहे किंवा फ्लेम आहे ती आपण मीडियमच ठेवायची आहे. एकदा का कढई तापली ना की मग अगदी फुल गॅस ठेवायचं नाही, मध्यम आचेवर आपण व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत सर्व साहित्य. तर इथं मी खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, व्यवस्थित असं खोबरं किसून घेतलेलं आहे. आणि मग हे खोबरंसुद्धा व्यवस्थित गुलाबी रंग येईस्तोपर्यंत आपल्याला खमंग आणि असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता व्यवस्थित असं खोबरंसुद्धा परतून झालेलं आहे आपला. आणि आता उरलेलं जे साहित्य आहे ते सुद्धा आपण थोडंसं तेल टाकून, एक चमचा तेल टाकून घे घेतलेलं आहे कढईमध्ये. आणि इथं मी हर अर्धी वाटी आहे तर हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ पाच ते सहा चमचे घेतलेली आहे, म्हणजे एकंदरीत अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तीसुद्धा डाळ आपल्याला छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. हरभरा डाळीऐवजी जे डाळवं असतं किंवा ज्या फुटाण्याच्या डाळ्या असतात त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. समजा तुम्हाला हरभऱ्याची डाळ खायला नसेल आवडत चटणीमध्ये तर तुम्ही तेही वापरू शकता किंवा मग अगदीच पाच ते सहा चमचे डाळ घेण्याच्या ऐवजी एक चमचा डाळ घेतली तरीसुद्धा चालू शकते. तर आता थोडंसं तेल शिल्लक आहे कढईमध्ये, त्याच्यामुळं मी इथं त्याच तेलामध्ये उडदाची डाळ इथं घेतलेली आहे अर्धी वाटी. तर ती उडदाची डाळसुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी खमंग आणि खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तर इथं उडदाची आणि हरभऱ्याची डाळ मी अर्धी अर्धी वाटी वापरलेली आहे. मला आवडतात कढीपत्त्याच्या चटणीमध्ये ह्या डाळी एवढ्या प्रमाणात, त्याच्यामुळे मी घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला डाळींचं प्रमाण कमी करायचं असेल तर कमी करू शकतात किंवा मग नसेल टाकायच्या तर स्किप केले तरी चालेल. ह्याच्याऐवजी ह्या चटणीमध्ये तुम्ही जवसचासुद्धा वापर करू शकता, म्हणजे अगदी अर्धी वाटी जवस घ्यायच्या आणि ते आपण ज्या पद्धतीने डाळी भाजल्या आहेत ना त्याच पद्धतीने व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. पण मी इथं डाळींचाच वापर केलेला आहे. याचं ह्या पद्धतीने केल्यानंतरसुद्धा ही चटणी खूप छान लागते खाण्यासाठी. तर इथं संपूर्ण डाळी आपण खमंग अशा भाजून घेतलेल्या आहेत. आता आपण कढईमध्ये दोन चमचे धणे घेतलेले आहेत, एक चमचा जिरं घेतलेला आहे आणि पंचवीस ते तीस मोठ्या साईजच्या अशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे संपूर्ण जे साहित्य आहे हे सुद्धा आपण असं मंद आचेवर व्यवस्थित असं थोड्या वेळासाठी परतून घेणार आहोत. अगदी जास्तसुद्धा आपल्याला परतवायचं नाही आहे, नाहीतर मग जे जिरं आहे ते जास्त भाजलं गेलं की मग त्याचा थोडासा कडसर असा त्याची चव येते. त्याच्यामुळे थोडंसं गरम झालं की आपण काढून घेणार आहोत. इथं पाहू शकता तुम्ही व्यवस्थित असं मी आता हे संपूर्ण साहित्य आहे ते काढून घेतलेलं आहे ताटामध्ये. तर तुम्ही जिरं आणि धने तुमच्याकडं पूड असेल किंवा मग त्याची पावडर असेल तर त्याचासुद्धा वापर करू शकता. आता कढईमध्ये आपल्याला व्यवस्थित असं दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि जे कढीपत्त्याचे पानं आपण सुकायला ठेवलेले होते ना ते छान असे पाणी सगळं त्याचं सुकलं गेलेलं आहे. मी पुसून घेतलेले आहेत पानं आणि हे संपूर्ण पानं आपल्याला व्यवस्थित असे आता भाजून घ्यायचे आहेत. आता इथं गॅसची आच आहे ती बिलकुल फुल ठेवायची नाही आहे. गॅस बंद केला तरीसुद्धा काही हरकत नाही आहे. अगदी छान अशी आपली कढई तापलेलीच आहे, त्याच्यामुळं आपण हे जे पानं आहेत हे अगदी लो हीट ठेवायचे आहे, अगदी कमी गॅस ठेवायचा आहे आणि त्याच्यावरच मग भाजून घेणार आहोत आपण संपूर्ण पानं. तर पाहू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित असे आपल्याला हे पानं भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी हाताला असं कुरकुरीत लागतो पानं छान असे भाजले गेल्यानंतर, इथं पाहू शकता तुम्ही. आणि असं कुरकुरीत झाला की आपण हे पानं आहेत हे काढून घ्यायचे आहेत, खूप जाळायचे नाही आहेत. म्हणजे अगदीच तुम्ही खूप फुल गॅस ठेवला आणि पानं जर तुम्ही असे प परतायला घेतले तर मग ते काळपट पडतात किंवा मग खूप जळून जातात. त्याच्यामुळं गॅस बंद केला तरी चालेल. छान असे आपण संपूर्ण जी कढई गरम असते त्या गरम जी कढई असते त्याच्यातच आपण व्यवस्थित असे हे पानं छान असे परतून घ्यायचे आहेत. आता हे संपूर्ण जिन्नस आपलं तयार झालेलं आहे जे चटणीसाठी आपण वापरणार आहोत. तर हे संपूर्ण जिन्नस आपण थंड करून घ्यायचं आहे आणि संपूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला याची चटणी तयार करून घ्यायची आहे मिक्सरमधून.
तर आता इथं सुरुवातीला मी डाळी ज्या आहेत त्या डाळी सुरुवातीला मी दळून घेणार आहे. म्हणजे अगदी बारीक असं पीठ करायचं नाही आहे आपल्याला, थोड्याशा जाडसर अशा डाळी आपल्याला दळून घ्यायच्या आहेत. म्हणजे जी चटणी आपण करणार आहोत ना तर त्या चटणीसोबत जे डाळी जर दळायला गेलो तर मग त्या खूप अशा जाड राहतील. त्याच्यामुळे सुरुवातीला उडदाची आणि हरभऱ्याची डाळ आहे ती या पद्धतीने मी दळून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही. अगदी तुमच्या डाळींचं प्रमाण कमी असेल ना, एक चमचा किंवा दोन चमचे डाळी वापरत असाल तर संपूर्ण साहित्यासोबत एकत्र दळलं तरी चालेल. पण मी इथं पाच ते सहा चमचे दोन्ही डाळी घेतलेल्या आहेत जवळपास, त्याच्यामुळे मी सुरुवातीला डाळी दळून घेतल्या. व्यवस्थित अशा जाडसरच ठेवायच्या आहेत, पण खूप असं पीठ नाही करायचं त्याचं. आता उरलेलं जे साहित्य आहे मी मिक्सरचं भांडं थोडं मोठं घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये मी संपूर्ण साहित्य टाकून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लाल तिखट. तुमच्याकडं लाल मिरच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. तर अगदी चवीनुसार मी इथं चार ते पाच चमचे घेतलेलं आहे लाल तिखट. चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि इथं घेतलेलं आहे मी आमचूर पावडर. तर आमचूर पावडरमुळे ना हे जे चटणीची थोडी चव आहे ना ती थोडीशी अशी खट्टी मिठी अशी होते. तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता याच्यामध्ये एक चमचा. आता पाहू शकता तुम्ही मी संपूर्ण चटणी आहे ती मिक्सरमधून छान अशी दळून घेतलेली आहे. फक्त आपल्याला चटणी दळताना काय करायचं आहे, मिक्सर आपल्याला सलग असा चालू ठेवायचा नाही आहे. तर मिक्सर आपल्याला जे मिक्सरचं बटन आहे ते अगदी पल्स मोडवर चालू बंद चालू बंद असं चार पाच वेळा करायचं आहे. म्हणजे छान अशी आपल्याला जाडसर अशी चटणी याची तयार होईल. अगदी सलग जर मिक्सर चालवलात तर मग खूप बारीक होते चटणी आणि कुठे जाड आणि कुठे बारीक अशी राहते, अशी व्यवस्थित अशी चटणी तयार होत नाही. त्याच्यामुळं पल्स मोडवर आपण बटन फिरवून छान अशी चटणी इथं तयार करून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही, खूप बारीक नाही करायची आपल्याला, थोडीशी अशी जाडसर चटणी ठेवली ना की खाताना छान अशी दाताखाली त्याचे जे, जे कण आहेत ते येतात आणि चवीला खूप खमंग लागते चटणी खाण्यासाठी. अगदी बारीक ठेवायची नाही, थोडीशी अशी दरदरीत ठेवायची आहे. तर पाहू शकता छान अशी आपण इथं कढीपत्त्याची चटणी तयार केलेली आहे. तुम्ही नक्की हिवाळ्यामध्ये ही चटणी तयार करा आणि खा, आरोग्यासाठी खूप अशी फायदेशीर आहे, लहान मुलांसाठी सुद्धा. कधी कधी लहान मुलंसुद्धा खायला कधी कंटाळा करत असतील तर त्यांना तुम्ही ही चटणी आहे ही अगदी छान अशी वरण भातासोबत टाकून देऊ शकता किंवा मग एखाद्या भाजीमध्ये टाकून देऊ शकता, पराठ्यामध्ये, थालीपीठमध्ये सुद्धा तुम्ही टाकून त्यांना खाऊ घालू शकता. या पद्धतीने चटणी तयार केली ना तर ती अगदी एक ते दोन महिने व्यवस्थित अशी टिकते चटणी. छान अशी काचेची बरणी घ्या किंवा मग तुमच्याकडं प्लास्टिकची असेल तर ती बरणी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कडकडीत उन्हात वाळवून या पद्धतीने चटणी अशी स्टोअर करून ठेवली की खूप दिवस राहते. दह्यामध्ये टाकूनसुद्धा ही चटणी अगदी अप्रतिम लागते चवीला. या चटणीमध्ये तुम्ही एक कांदा अगदी बारीक चिरून टाकला आणि त्याच्यावरून थोडंसं तेल जरी टाकलं ना तरी भाकरीसोबत खाण्यासाठी तर अगदी उत्तमच, खूप चव अप्रतिम येते याची. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली रेसिपी? रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच खमंग रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.